हे बघा, आता आपण पाबरवर घेऊन आलोत हाकायला. चला आता हाकूत, बघूत लागत आहे का नाही. हे बघा, रोपाच्या वावरात किती कांदे निघले तेवढे. आधी नाशिक रोप होतं ते राहिलेलं कुठं मुडं त्याच्यात गावालाच टाकलं ते. बैल कसा करतो, काय झाले का त्याच्या पायाला येत. हो हो, नाही त्याला चालताच आहे ना मागच्या पायाने बा, पलीकडच्या उजव्या पायाने.
किती मोठा आंबा आहे याला. आताशी कुठं मुडं तुरा आलाय. काल मी तुम्हाला जे ब्लॉगमध्ये दाखवला लिंबात वाढताना आंबा, तो वा केवढूस आहे, त्याला किती मोठा तुरा आलाय बा, ह्यो केवढा आहे तर.
हे गायज, मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बघा, आज आपल्याला जे रोपाचं वावर आहे बा इथं ते वावर आज पाळी मोगडा घालायची आहे बा. इथं पहिल्यांदाच पाबर म्हणजे मोगडा इथं आहे आणि आपण आवतो आणि जू गाडी बैल झोपून घेऊन आलेलो इथं. आता हाकायची वर ते मोगडा. आता बैलगाडी देऊ सोडूत आणि पाभर झोपूत हाकायला वर. बा सूर्य बी उगायला लागलेला आहे बा. बैल पाभरेला झोपलेत गाडीची सोडून, आता पाभरेला झोपलेत. येडांग येटांगातल्या पाभरेला झोपिलेत बैल. मोगड्यात झाल्या मग आवताने आपल्याला पाळी घालायची. चला आता वर वावरात आपण घेऊन जाऊ पाभर हाकायला. तर हे बघा, आता आपण पाभरवर घेऊन आलोत हाकायला. चला आता हाकूत, बघूत लागत आहे का नाही. आपलं तिथून इथवर तास आलंय, पण मोर गावात लय म्हणून मम्मी गावात कापी ती गोळा करायचे आता ते गावात. वा गावात लय झालं तर वलून रोप उपटीलं, याला पाणी दिलेलं आहे वावराला. मग वलून आता वल्लच वावर निघत आहे, वलून मो मोगडाचं नाही तर लागलं नसतं. पण आता गावात गोळा करतो आधी. बा किती गावात आहे, वज बांधायचे आता तिथं. हे बघा, रोपाच्या वावरात किती कांदे निघले तेवढे. आधी नाशिक रोप होतं ते राहिलेलं कुठं मुडं त्याच्यात गावालाच टाकलं ते बाय. नाशिकची कांदे आवडत झालेत हे. आणि बाई ते गावताच वज झाले. आता हाकूत आपण पाभर मोगडायचंय, मग पाळी घालायची.
च हे बा आपला आज सगळं वातावरण गडाळलेलं आहे, आबाळ सगळं. बा ऊन काय पडलं नाही काहीच, नुसतं सूर्य उगलाय पण ते विखे नाही. धुरकट वातावरण झालंय सगळं. बा तिकडं खाली सारे पाडा चाललेत कांदे लावायला. बा बा ट्रॅक्टर इथं आपलं आता अर्ध मोगडून झालेलं आहे आणि अर्ध राहिलंय. बैल कसा करतो काय झाले का त्याच्या पायाला येत. हो हो नाही त्याला चालताच आहे ना. मागच्या पायाने बा पलीकडच्या उजव्या पायाने लंगडतोय. आबा इथं आत्ताच येत आता तिथून बघल्यापासून काय झालं इथं आल्यावर बा बा पलीकडचा उजा पाय आला. बैल डबल नीट काय लचाकला होता का काय, वाता आला होता बैलाच्या पायाला, काय माहिती बा आता लागले चालायला. बा आपलं आता सगळं मोगडून वावर झालेलं आहे. आता घालायचे आपल्याला पाळी. बावा बैलगाडी तावते आता पा पाबार तिथं नेऊन सोडायची आणि आव झोपून वर इथं घेऊन यायचंय. आपण आता आवताला बैल झोपिलेत, पाबर सोडून आवताला झोपिलेत. आता पाळी घालायची आपल्याला जे मोगडीला ते. चला वावरात घेऊन जाऊ. ताव झोपून आणले, आता हाकायची पाळी मोगडीले आपण. चला आता पाळी घालूत. डबल बैलाच्या पायाला वाता आलाय. ह हो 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 नाही जमत. बा कसा पाय करतोय, वात येतोय वाटतं त्याच्या पायाला राहून राहून. आपल्या आता अर्धी पाळी झालेली आहे आणि अर्धी राहिली बघा.
आपली सगळी पाळी आता घालून झालेली आहे. आता बैलगाडी झोपायला बैल न्यायचे, बैलगाडी झोपायला आउट सोडून. बा बारीक बारीक गवत मोठं कापून नेलंय तरी जे पान दिल्या उगलं होतं गवत ते.
हे बघा, आपण आता गाडी झोपिलेली आणि बघा किती गवत आहे गाडीभर, म्हणून आवत आणि पाभर तिथंच ठेवलेली आहे. पाभर पहिल्यांदाच तिथं होती म्हणून आता हे बा एवढं गावतामुळं बा आपण आता चाललो बैलगाडी घरी घेऊन. हे ब- बा कांदे आपण लावलेले, त्यांना आंबवणी दिलेलं आहे. गहू इथं. हे बघा किती मोठा आंबा आहे, याला आताशी कुठं मुडं तुरा आलाय. काल मी तुम्हाला जे ब्लॉगमध्ये दाखवला लिंबात वाढताना आंबा, तो वा केवढूस आहे, त्याला किती मोठा तुरा आलाय. बा ह्यो केवढा आहे तरी त्याला कुठं मुडं आलाय तुरा.
बा लिंबू काल आपण इथंच आहे बावर लिंब तोडीत होत होतो.
असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. बाय.